चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी शेतीमाल विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर आणतात. शेतीमाल विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी दिसत असते, परंतु सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमालाची आवक घटल्याने वाहनांची संख्या देखील कमी झाल्याचे दिसत आहे. मार्केटमध्ये 5 ते 5,500 क्विंटलची आवक दिवसाला होते, परंतु सध्या शेतीमालाची आवक घटल्याने 150 ते 200 क्विंटलची आवक मार्केटमध्ये होताना दिसत आहे. मान्सून जवळ आल्याने शेतकरी राज्यात शेतीच्या मशागतीच्या कामात व्यस्त असल्याने आता मार्केटमध्ये शेतीमालाची आवक अशीच राहील, भाव देखील स्थिर राहतील असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी माहिती दिली.
आपल्या मार्केटमध्ये शेतकरीचा जो माल आहे तो कशा पद्धतीने येतो आहे आणि सीजनमध्ये आवक किती असते आणि आता ऑफ सीजनमध्ये काय आवक कशी आहे?
आता सध्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी मुगाची आवक चांगल्या प्रमाणात आहे. म्हणजे 150-200 क्विंटलपर्यंत, तरी कमीत कमी 7,000 तर जास्तीत जास्त 7,400पर्यंतचे उच्यामध्ये भाव आहे. त्याचप्रमाणे ज्वारी, बाजरी, दादर वगैरे पण बऱ्या प्रमाणात येत आहे. मका ही 2232 तर 2315 पण उच्यामध्ये आहे, तरी 70 ते 100 क्विंटलपर्यंत आवक आहे.
आणि सीजनमध्ये आपल्या मार्केटमध्ये आवक ज्या जो प्रमाण आहे तो कशी आहे?
सीजनमध्ये 5 ते 6 हजार क्विंटल दररोजची आवक असायची. आता थोडं सीजन कमी असल्याने शेतकरी बंधूंचे शेतीची मशागतीची कामे चालू असल्यामुळे आवक थोडी कमी प्रमाणात आहे.
कमी प्रमाण. याच्यात काय भावामध्ये काय परिणाम झाला आहे का?
नाही, भाव वगैरे व्यवस्थित आहेत.
भाव स्थिर आहे.
हां, स्थिर आहेत भाव. आता तीळ पण जवळजवळ 12,000 रुपयापर्यंत, 12,600 उच्यामध्ये जाते. तसेच V2 7,500 ते 8,221पर्यंत उच्यामध्ये गेलेलं आहे.
अच्छा, म्हणजे जो भावात काही परिणाम झालेला नाही आहे, फक्त आवक कमी झालेली आहे.
हां, भाव वगैरे व्यवस्थित आहेत आणि आवक थोडी कमी झालेली आहे.
कमी झालेली आहे.
Loknayak news.